जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. अर्थ मंत्रालयाच्या खर्च विभागात नवीन लेखा नियंत्रक म्हणजे CGA म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच TCA Kalyani यांची आता नवीन लेखा नियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आली. या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या एकूण 29व्या अधिकारी आहेत. मित्रांनो, या CGAची कार्य काय असतात? तर केंद्र सरकारचे सर्व लेखापाल व आर्थिक नोंदी तयार करणे, सरकारच्या उत्पन्न व खर्चाचा हिशोब ठेवणे आणि वार्षिक वित्तीय अहवाल संसदेत सादर करणे ही CGAची कार्य असतात. या पदाला कॅग पदाशी कन्फ्यूज करू नका. कॅग हे वेगळं पद आहे. कॅग म्हणजेच भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक. त्याची तरतूद आपल्या राज्यघटनेमध्ये आहे. या CGAची तरतूद राज्यघटनेमध्ये नाही. हे दोन्ही पद वेगवेगळे आहेत आणि या दोन्ही पदाचं कार्य सांगायचं झालं तर CGA हे अकाउंटंट असतात, म्हणजे सरकारचे खाते तयार करण्याचं कार्य हे करतात. तर कॅग हे ऑडिटरचं कार्य करतात, म्हणजे सरकारचे खाते तपासण्याचं कार्य हे कॅग करत असतात. आणि या CGAची नियुक्ती केंद्र सरकारद्वारे करण्यात येते. आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे की कॅगची नियुक्ती कोणाद्वारे करण्यात येते. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा. सशस्त्र सीमा बलाचे म्हणजेच SSBचे नवीन महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर आता सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक हे संजय सिंगल बनले आहेत. कोण बनले आहेत? तर संजय सिंगल हे आता सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक बनले आहेत. ते याआधी BSFचे विशेष महासंचालक म्हणून कार्यरत होते व आता ते सशस्त्र सीमा बलाचे 31 डिसेंबर 2028 पर्यंत महासंचालक म्हणून कार्य करतील. मित्रांनो, येथे हा पॉईंट नोट करून घ्या. सशस्त्र सीमा बल हे भारतात नेपाळ आणि भूतान या देशांच्या सीमेवर कार्य करतं. बरं, भारत आणि नेपाळ या दोन देशामध्ये एकूण किती किलोमीटरची सीमा संलग्न आहे? तर या दोन्ही देशामध्ये 1751 किलोमीटरची सीमा संलग्न आहे. आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की भारत आणि भूतान या दोन्ही देशामध्ये एकूण किती किलोमीटरची सीमा संलग्न आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याआधी ज्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या झाल्या आहेत त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे नवे संचालक हे डॉक्टर A Rajarajan बनलेत. उत्तर प्रदेशचे मुख्य सचिव शशी प्रकाश गोयल, न्यू डेव्हलपमेंट बँकेचे उपाध्यक्ष आणि मुख्य जोखीम अधिकारी राजीव रंजन, 47वे नौदल उपप्रमुख संजय वात्सयन, रॉ प्रमुख पराग जैन, भारतीय खो खो फेडरेशनचे अध्यक्ष सुधांशु मित्तल, तर IMFच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल यांची नियुक्ती करण्यात आली.
आता हा प्रश्न पहा, कोणता देश हा 2025 मध्ये आशियातील सर्वात शांत देश ठरला आहे? तर आता आशियातील सर्वात शांत देश हा सिंगापूर ठरला असून याआधी आपण पाहिलं होतं की जागतिक शांतता निर्देशांक प्रकाशित झाला आहे व यात सिंगापूर हा आशियातील सर्वात सुरक्षित देश ठरला आहे. जागतिक स्तरावर सिंगापूर कितव्या क्रमांकावर आहे? तर जागतिक स्तरावर सिंगापूर हा 6व्या क्रमांकावर आहे. फक्त आशिया देशांचा विचार करायचा झाला तर 1.357 गुणासह सिंगापूर पहिल्या क्रमांकावर आहे, जपान दुसऱ्या, मलेशिया तिसऱ्या आणि भूतान या चौथ्या क्रमांकावर आहे. आणि जागतिक रँकिंग पाहायची झाली तर यामध्ये 1.095 गुणासह आइसलँड पहिल्या क्रमांकावर आहे, आयर्लंड दुसऱ्या, न्यूझीलंड तिसऱ्या, तर ऑस्ट्रिया या चौथ्या क्रमांकावर आहे. आणि आपला भारत यात कितव्या स्थानी आहे? तर आपल्या भारताला यात 115व्या क्रमांकावर ठेवण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी कोणत्या राज्याने दीनदयाल लाडो लक्ष्मी योजना सुरू केली? कोणती योजना आहे? तर दीनदयाल लाडो लक्ष्मी योजना आणि ही योजना हरियाणा या राज्यानं सुरू केली. या योजनेअंतर्गत हरियाणातील पात्र महिलांना 2100 रुपये देण्यात येणार आहेत. यासाठी कोणत्या महिला पात्र असतील? तर ज्या महिलांचं वय 23 वर्ष किंवा त्याहून अधिक आहे आणि जर महिला अविवाहित असेल तर ती किमान 15 वर्षे राज्याची रहिवासी असावी आणि जर विवाहित असेल तर तिचा पती हा 15 वर्षे हरियाणाचा रहिवासी असावा. त्याच महिला या योजनेसाठी पात्र असतील. मित्रांनो, याआधी सुद्धा बऱ्याच राज्यांनी महिलांसाठी अशा काही योजना सुरू केल्या आहेत, त्यावर आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवण्यात येते, झारखंडमध्ये मैया सन्मान, ओडिशामध्ये सुभद्रा योजना, छत्तीसगडमध्ये महतारी वंदन योजना, दिल्लीमध्ये महिला सन्मान आणि मध्य प्रदेश राज्यात लाडली बहना ही योजना राबवण्यात येते. नेक्स्ट क्वेश्चन, 16व्या आशियाई नेमबाजी स्पर्धेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर आता या ज्या 16व्या आशियाई नेमबाजी स्पर्धा आहेत याचं आयोजन कझाकस्तानमध्ये करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो, प्रथमच या स्पर्धेत भारताने पदतालिकेत अव्वल स्थान पटकावलं आहे. भारताने या स्पर्धेत एकूण 50 सुवर्ण, 26 रौप्य आणि 23 कांस्य पदकांसह 99 पदक मिळवत पहिलं स्थान पटकावलं आहे. भारतानंतर या स्पर्धेतील पदतालिकेत कझाकिस्तान दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर चीन हा तिसऱ्या स्थानावर आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतातील पहिली मल्टीलेन फ्री फ्लो टोलिंग कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर आता भारतातील पहिलीच मल्टीलेन फ्री फ्लो टोलिंग ही गुजरात या राज्यात सुरू करण्यात येणार आहे. गुजरातमध्ये कोठे? तर NH 48 वरील 84 टोल प्लाझा येथे ही सेवा सुरू करण्यात येणार आहे. ही एकदा सेवा सुरू झाली तर तेथे वाहनांना थांबण्याची सुद्धा आवश्यकता राहणार नाही. आणि ही प्रणाली लागू करण्यासाठी इंडियन हायवे मॅनेजमेंट कंपनी लिमिटेडने ICICI बँकेसोबत भागीदारी केली आहे. पुढील प्रश्न, 2025च्या UNDP equator पुरस्काराने खालीलपैकी कोणत्या संस्थेला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच बीबी फातिमा महिला स्वयंसहायता गटाला 2025चा UNDP equator पुरस्कार मिळाला आहे. हा जो बीबी फातिमा महिला स्वयंसहायता गट आहे हा कर्नाटकातील धारवाड जिल्ह्यातील गट असून या गटाला शाश्वत विकास आणि हवामान लवचिकतेसाठी केलेल्या कार्यासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. बरं, यंदाच्या इक्वेटर पुरस्काराची थीम काय होती? तर नेचर ऑन क्लायमेट ॲक्शन अशी यावेळेसच्या पुरस्काराची थीम होती. आणि या पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली? तर 2002 मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आली. आता हा प्रश्न पहा, अत्यंत महत्त्वाचा आहे. NCERTने आपल्या 65व्या स्थापना दिनानिमित्त कोणते TV channel सुरू केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच आता NCERTने आपल्या 65व्या स्थापना दिनानिमित्त बालवाटिका हे TV channel सुरू केले. हे चॅनल 35व्या क्रमांकावर असून या चॅनलवर शिक्षक, अंगणवाडी सेविका आणि पालकांसाठी तयार केलेल्या आकर्षक ऑडिओ व्हिज्युअल सामग्रीद्वारे 3 ते 6 वर्षे वयोगटातील मुलांमध्ये मूलभूत साक्षरता आणि संख्यात्मकता वाढवण्याचं कार्य केलं जाणार आहे. या TV चॅनलबरोबरच दीक्षा 2.0 हे प्रगत डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्मसुद्धा सुरू करण्यात आला आहे. मित्रांनो, NCERTची स्थापना कधी करण्यात आली होती? तर 1 सप्टेंबर 1961 मध्ये याची स्थापना करण्यात आली होती. आता याच्या स्थापनेला 64 वर्षे पूर्ण झाले असून 1 सप्टेंबर रोजी याचा 65वा स्थापना दिन साजरा करण्यात आला. आणि NCERTचं फुल फॉर्म विचारण्यात आलं तर National Council of Educational Research and Training असे याचं पूर्ण स्वरूप आहे. नेक्स्ट क्वेश्चन, समुद्रयान प्रकल्पाच्या तयारीसाठी भारतीय ॲक्वानॉट्सनी अटलांटिक महासागरात डुबकी मारण्यासाठी वापरलेली सबमर्सिबल नॉटाईल हे कोणत्या देशाचं वेसल आहे? तर हे जे नॉटाईल वेसल आहे हे फ्रान्स या देशाचं वेसल आहे. मित्रांनो, जे स्पेसमध्ये जातात त्यांना ॲस्ट्रॉनॉट म्हणतात आणि जे समुद्राच्या खोलावर जातात त्यांना ॲक्वानॉट्स असं म्हणतात. आणि भारताच्या ॲक्वानॉट्सनी प्रथमच समुद्रात डुबकी मारण्याचं कार्य केलं आहे. यात भारतातील 2 ॲक्वानॉट सहभागी होते, त्यांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. यात राजू रमेश व जतिंदर पाल सिंग हे 2 भारतीय ॲक्वानॉट सहभागी होते. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक नारळ दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक नारळ दिन आहे हा दरवर्षी 2 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 2 सप्टेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर 2 सप्टेंबर 1969 रोजी एशियन अँड पॅसिफिक कोकोनट कम्युनिटीची स्थापना झाली होती. त्यासाठी याच्या स्मरणार्थ दरवर्षी 2 सप्टेंबर रोजी जागतिक नारळ दिन साजरा केला जातो. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, शांघाय सहकार्य संघटनेच्या 25व्या शिखर परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर या शिखर परिषदेचं आयोजन चीनमधील तियानजिन या शहरामध्ये करण्यात आलं होतं, ज्यात आपले पंतप्रधान सुद्धा सहभागी होते आणि परिषद 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान चाललेली आहे. या परिषदेची थीम काय होती? तर Upholding the Shanghai Spirit, SCO on the Move अशी यावेळेसची या परिषदेची थीम होती. आणि या परिषदेसाठी 2025 हे वर्ष शाश्वत विकासाचे SCO वर्ष म्हणून देखील घोषित करण्यात आला आहे. आता आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. 2025चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी एज्युकेट गर्ल्स या भारतीय NGOच्या संस्थापिका कोण आहेत, हे आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. ठीक आहे, पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.